नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पुढच्या पर्वाची नुकतीच घोषणा झाली आहे. बिग बॉस मराठी 6 हा नवा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. कोणते स्पर्धक बिग बॉस मराठी 6 मध्ये पाहायला मिळणार याबाबत चाहत्यांना उत्सुकता आहे. बिग बॉस मराठी 6 मध्ये कोणते स्पर्धक दिसणार याबाबत सोशल मीडियावर जोरदार चर्चा रंगली आहे. अशातच एका मराठी अभिनेत्रीची बिग बॉस मराठी 6 मध्ये वर्णी लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. लागीर झालं जी, जीव माझा गुंतला, पारू या मालिकेमधून प्रसिद्धी मिळवलेली पूर्वा शिंदे बिग बॉसच्या घरात दिसण्याची शक्यता आहे. एका फॅन पेजवरून एक पोस्ट शेअर करण्यात आली आहे. बिग बॉस मराठी 6 मध्ये कोणाला बघायला आवडेल असं या पोस्टमध्ये लिहिलं आहे आणि या पोस्टमध्ये पूर्वा शिंदेचा फोटोही आहे. पूर्वाने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून स्टोरीमध्ये ही पोस्ट शेअर केली आहे. त्यामुळेच बिग बॉस मराठी 6 मध्ये पूर्वा दिसू शकते याबाबत आता चाहते तर्कवितर्क लावत आहे. खरंच पूर्वा बिग बॉस मराठी 6 मध्ये स्पर्धक म्हणून सहभागी होईल का हे आता पाहावं लागेल. सध्या पूर्वा पारू मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत दिसत आहे, त्यामुळे ती ही मालिका सोडणार का अशा देखील चर्चा सोशल मीडियावर रंगल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पारू मालिकेतील अभिनेत्रीला बिग बॉस मराठी 6 मध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.